भूतकाळाच्या पानातून आली ती चव मातीची, पूर्वजांच्या हातांची जादू अजूनही जिवंत आहे. नदीकाठचा धूर, पानांचा सुगंध आणि आगीची ऊब, ज्याने जपली ती परंपरा, त्याने जपलं स्वतःचं अस्तित्व. कारण यातच दडलं आहे जगण्याचं खरं तत्व. केळीच्या पानात गुंडाळलेला बांगडा जेव्हा आगीत शिजतो, तेव्हा जणू इतिहास पुन्हा एकदा श्वास घेतो. तो धुरकट सुगंध म्हणजे परंपरेचा गंध, जो मनाला नेतो थेट आपल्या पूर्वजांच्या अंगणात. ही नाही फक्त चव, ही ओळख आहे आपली, जिथे माती, मासे आणि माणूस एकत्र येतो आपुलकीने. आज ती परंपरा हरवते आधुनिक वाऱ्यात, पण मन अजून रमतं त्या आगीच्या धुरात. कारण ही केवळ रेसिपी नाही, ही ओळख आहे आपली, गोव्याच्या मातीची, प्रेमाची आणि चवीची खरी निशाणी. ही चव हरवू नये, ही परंपरा तुटू नये, त्या आगीच्या ज्वालांनी आपलं अस्तित्व जळू नये. ही चव हरवू नये, ही परंपरा तुटू नये, त्या आगीच्या ज्वालांनी आपलं अस्तित्व जळू नये. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी घेऊन आली आहे एक अशी पारंपरिक रेसिपी जी थेट आपल्याला भूतकाळाच्या आठवणीत घेऊन जाते. ती म्हणजे नदीकाठी केळीच्या पानात आगीत भाजलेला बांगडा मासा. चला तर मग व्हिडिओ पाहता पाहता जाणून घेऊया या पारंपरिक रेसिपी मागची कहाणी, किस्से आणि चवीच्या आठवणी. मित्रांनो, गोव्याच्या किनारी आणि ग्रामीण भागात मासेमारी ही केवळ उपजीविकेचं साधन नव्हे, तर ती एक संस्कृती आहे. शतकानुशतके जेव्हा रेफ्रिजरेटर किंवा गॅस स्टोव्ह नव्हते, तेव्हा गोवेकर मच्छीमार नदीकाठी ताजे पकडलेले मासे थेट आगीत भाजून खात असत. पुरातन काळात गोव्याच्या मांडवी, झुवारी आणि इतर छोट्या उपनद्यांच्या काठ्यावर मासेमार सकाळी जाळे टाकत असत. पकडलेल्या माशांचा एक भाग ते बाजारात विकायचे, तर काही ताजे मासे लगेचच नदीकाठी आगीत टाकून भाजायचे. आगीवर भाजलेला बांगडा, तारली किंवा कोळंबी हे फक्त अन्न नव्हतं, तर त्या काळाच्या समुद्राशी आणि निसर्गाशी असलेलं नात्याचं प्रतीक होतं. ही केवळ एक जुनी सवय नाही, तर गोव्याच्या मातीचा आणि मच्छीमारांच्या जीवनशैलीचा जिवंत इतिहास आहे. मित्रांनो, मासे आगीत भाजून खाण्याच्या पद्धतीमागे फक्त चव नाही, तर विज्ञान आणि आरोग्याचं भानही दडलं आहे. प्रथम आगीत भाजण्याची प्रक्रिया म्हणजे ओपन फायर रोस्टिंग ही ड्राय कुकिंग पद्धत आहे. म्हणजे यात तेलाचं प्रमाण 0 असतं. त्यामुळे या पद्धतीने बनवलेला मासा कॅलरीने हलका आणि पचनास सोपा ठरतो. आगीच्या थेट उष्णतेमुळे माशातील बाह्य चरबी, फॅट लेयर वितळते, पण त्यात असलेला ओमेगा 3 फॅटी ॲसिड, प्रथिने, प्रोटीन्स आणि खनिजे, मिनरल्स टिकून राहतात. ही घटक हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवतात, शरीरातील दाह कमी करतात आणि त्वचेला नैसर्गिक पोषण देतात. ही नैसर्गिक स्मोकी फ्लेवर कोणत्याही कृत्रिम मसाल्यापेक्षा वेगळी आणि पारंपरिक असते. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे अशा प्रकारे भाजलेला मासा बॅक्टेरिया आणि परजीवीपासून मुक्त राहतो, कारण आगीची उष्णता उच्च तापमानावर त्यांचा नाश करते. त्यामुळे तो आरोग्यदृष्ट्या सुरक्षित आणि पचनास अनुकूल असतो. म्हणूनच आजही गोव्यातील मच्छीमार आणि ग्रामीण भागातील लोक मासे आगीत भाजून खाण्याला फक्त भोजन नव्हे, तर शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी जीवन पद्धती मानतात. ही परंपरा म्हणजे चवीसोबत आरोग्याचं नातं जपण्याचा गोमंतकीय मार्ग. मित्रांनो, गोव्याच्या पारंपरिक स्वयंपाक पद्धतीतील केळीचं पान हे निसर्गाने दिलेलं एक नैसर्गिक कुकिंग टूल आहे. आगीत बांगडा भाजताना जेव्हा तो केळीच्या पानात गुंडाळला जातो, तेव्हा त्याची चव आणि सुगंध दोन्ही एक वेगळ्या पातळीवर जातात. आणि हे फक्त अनुभूती नाही, तर विज्ञान आहे. प्रथम केळीचं पान गरम झाल्यावर त्यातून नैसर्गिक पॉलिफिनॉल्स नावाचे घटक सुटतात. हे घटक अन्नाला हलका गोडवा, हिरव्या पानाचा सुगंध आणि एक खास अर्थी टेस्ट देतात. यामुळे बांगड्याची चव केवळ मसाल्यातून नव्हे, तर पानांच्या सुगंधातूनही खुलते. दुसरं म्हणजे केळीचं पान एक नैसर्गिक स्टीमर, स्टीमिंग कव्हर सारखं काम करतं. त्यामुळे माशातला ओलसरपणा, मॉइश्चर टिकून राहतं. आगीवर थेट भाजल्याने मासा कधी कधी कोरडा पडतो, पण पानात गुंडाळल्याने तो आतून रसाळ, मऊ आणि सुगंधी राहतो. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर केळीच्या पानात भाजलेला मासा तेलाशिवाय शिजतो, त्यामुळे तो लो फॅट आणि हाय प्रोटीन बनतो. तसेच केळीचं पान कोणत्याही रासायनिक प्रतिक्रियेचं कारण ठरत नाही. त्यामुळे ही पद्धत पूर्णतः सुरक्षित आणि नैसर्गिक आहे.
गोव्याच्या ग्रामीण भागात ही पद्धत शतकानुशतके वापरली जाते. मच्छीमार नदीकाठी ताजे पकडलेले बांगडे थोड्या मसाल्यात माखून, पानात गुंडाळून आणि आगीत भाजत. काही मिनिटात त्या पानांचा हिरवा रंग तपकिरी होतो, सुगंध पसरतो आणि तयार होतो गोव्याच्या मातीचा, समुद्राचा आणि निसर्गाचा संगम असलेला बांगडा. म्हणूनच लोक म्हणतात, जेव्हा बांगडा पानात भाजतो तेव्हा केवळ मासा नाही, तर निसर्गही आपल्या थाळीत उतरतो. मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी गोव्याच्या मातीशी, समुद्राशी आणि निसर्गाशी एक अतूट नातं जोडलेलं होतं. त्यांच्या हाताने निर्माण झालेली प्रत्येक डिश ही फक्त भूक भागवणारी नव्हती, तर ती होती प्रेम, साधेपणा आणि परंपरेचं प्रतिबिंब. तेव्हा गॅस नव्हता, फ्रीज नव्हता, पण चव होती, जिभेवर राहणारी आणि हृदयात उतरणारी. नदीकाठी आगीत भाजलेला बांगडा ही फक्त रेसिपी नव्हती, तर गोमंतकीय जिवंत शैलीचा एक जिवंत तुकडा होती. त्या प्रत्येक चवीत त्यांच्या श्रमाचा सुगंध आणि मातीचा गोडवा मिसळलेला होता. आज मात्र आधुनिक स्वयंपाकघरांनी त्या परंपरा मागे सोडल्या आहेत.
मित्रांनो, मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या विषयासोबत.